नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करावे याबद्दल माहिती पाहणार आहोत. प्रथम शुद्ध मराठी लिहायला व बोलायला शिका. जो तुमचा विषय आहे किंवा जे काम तुम्ही करीत आहात वा करणार आहात त्याचा सखोल अभ्यास करा. स्मरणशक्ती वाढवायचा प्रयत्न करा. आपल्या कामासंबंधात वाचन करा. जर कामाचे वाचन करण्याचा कंटाळा किंवा आळस येत असेल तर गोष्टींची पुस्तके वाचून वाचनाचा सराव वाढवा. अगदी इसापनीती किंवा पंचतंत्र वाचायलाही अजिबात हरकत नाही. एकदा वाचनाची गोडी निर्माण झाल्यावर सर्व विषय वाचायला आवडतात आणि अन्य भाषेचीही पुस्तके वाचता येतात. आरशासमोर उभे राहून भाषण करायचा सराव करा. शक्य तेवढे लोकात मिसळा. सभा संमेलनाला हजेरी लावा आणि जेथे आणि जेव्हा शक्य असेल आपले मत मांडायचा प्रयत्न करा. वर्तमानपत्र नियमित वाचा. अग्रलेख हमखास वाचा. शब्दकोडी सोडवा. एकदा आपले ज्ञाना ज्ञानबद्दल खात्री झाली की आपोआप आत्मविश्वास वाढत राहील. कुठल्याही गोष्टीत यश मिळाले की आत्मविश्वास वाढतो. आपण जेव्हा दूर दुसऱ्यांशी तुलना करणे सोडतो आणि स्वतःकडे लक्ष देऊ लागतो तेव्हा आपण केलेल्या कामाचे आपल्याला समाधान वाटते. आत्मविश्वास वाढवण्याकरता छोटी सोपी कामं आधी करावीत. त्यात मिळणाऱ्या यशाने आपला आत्मविश्वास वाढतो. मग हळूहळू मोठी अवघड कामे करावी. शिकत असताना जेव्हा चांगले मार्क मिळतात तेव्हा आत्मविश्वास वाढतो. आपले विचार आणि भावना याकडे लक्ष ठेवल्यास फायदा होतो. सेल्फ अवेअरनेस हा इमोशनल इंटेलिजन्स विषयातील भाग वाचावा. आपल्या विचारांचा गोंधळ थांबवावा. स्वतःकडे लक्ष द्या. रोज झोपताना आत्मविश्वास असे तीन चार वेळेस म्हणत जावा. आपल्या ध्येयावर विश्वास ठेवा. ते प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करा. योग्य आणि खरे वागा. आनंद व उत्साहाने सर्व कामे करा. सर्वांच्या उपयोगाचा, फायद्याचा, हिताचा विचार करा. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. अभ्यास करून समस्येचा सर्व बाजूंनी विचार करून तज्ज्ञांची मदत घेऊन उत्तर तोडगा उपाय शोधून काढा व तो अंमलात आणा. नेहमी पुढे जात राहा, शिकत राहा, यशस्वी होत राहा.
प्रत्येक बाबतीत मोठ्या व अनुभवी लोकांची आवश्यक मदत व मार्गदर्शन घेत राहा. अधिकाधिक चांगल्या गुणांचा व सवयींचा विकास करत जा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या कामाचा दर्जा सुधारा. कोणत्याही बाबतीत तक्रारी करणे लगेचच थांबवा. जबाबदारी घेऊन आत्ताच्या वेळी काय उत्तम करू शकता ते करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.